तर hey guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर आज आहे व्हॅलेंटाईन डे. तर व्हॅलेंटाईन डे निमित्त आम्ही चाललो आहे जरासं बाहेर डिनरसाठी, छोटासा डिनर पार्टी. म्हटलं ह्यांची काय सुट्टी वगैरे नव्हती, त्यामुळं हे दिवसभर कामातच होते. म्हटलं बाहेर इकडे तिकडे कुठं जाण्यापेक्षा म्हटलं संध्याकाळचं जेवायला जाऊया. आणि आज महत्त्वाचं म्हणजे आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी. तर एंगेजमेंटला कंप्लीट 4 वर्ष पूर्ण झालेली आहेत आम्हाला. तर चला निघतो आम्ही.
अच्छा.
काय मग स्पेशल स्पेशल वेटिंगला बसलेलो आहे आम्ही, जेवायला आलो आहे खरं. खूप सुंदर असं हॉटेल आहे, तुम्हाला दाखवतो मी आतमधून. माहित आहे काय? हां, माहिती आहे, दाखवलेलं आहे मी. कसं बघ ना. चल. आज एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी. किती वर्ष झाले
काय
एंगेजमेंटला? किती वर्ष झाले म्हटलं?
का तुला माहित नाही का?
मला माहिती आहे, मी सांगितलेलं पण आहे ऑलरेडी.
किती वर्ष?
4, आजचा आता कंप्लीट 5वा लागला, बरोबर ना?
चुप.
चूक कसं काय चूक?
नवीन नवीन लग्न ना.
तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं हॉटेल आहे आणि आज व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे.
तिथे पण थांबला असता तिथे डेकोरेशन केलं होतं त्यांच्या केक कापायचं.
त्यांचा बर्थडे सुंदर आहे की नाही? खूप छान आणि खूप सुंदर असं हॉटेल आहे. मला तरी खूप छान आवडलेलं आहे. मी याचा ॲड्रेस वगैरे तुम्हाला सांगेल. बाबू तर खूप मस्त रमलेले आहे. अजून आम्ही वेटिंगवरतीच आहे, अजून नंबरच आला नाही. अजून वेटिंगवरतीच आहे म्हटलं, अजून नंबरच आला नाही. म्हटलं हॉटेल खूप
नाव घेऊन गेलं ते म्हणतात नाव फोडलं, नाव घेतलं.
सुंदर आहे.
ही कधी होतं?
काय भूक लागले? कसला विचार करताय एवढं? इथं बायको बसली आहे, इथं बायको संग बोलायचं सोडून यांचं लक्ष दुसरीकडेच.
टेबल कुठं खाली होतं का बघा. टेबल नंबर बाबा इथं बसूया का जेव्हा.
चालतंय, मला काही प्रॉब्लेम नाही. काय ऑर्डर करायचं? काय स्टार्टरला काय मागवलंय?
काय नाव आहे, काय नाव आहे त्याचं?
Paneer cotton.
Paneer Paneer cotton, fry paneer cotton.
Cotton. Paneer Cotton with tandoor.
Tandoor. हां,
Yes baby, you like it?
एक नंबर आहे.
आ बेबीला पण आवडलेलं आहे, ते आवडीने खाते. चला तर मी स्टार्ट करते.
जर कोण जवळ असेल ना कात्रज कोंढवा रोड किंवा कात्रज, तर प्युअर व्हेजसाठी एकदा आवश्यक भेट द्या.
हो, टेस्ट
खूप मस्त आहे. फ्रेंच फ्राय सोबत
संपतंय काय?
संपते की अजून संपल.
स्टार्टर खायचं स्टाईल बघा.
मस्त.
बेबीला फ्रेंच फ्राईज आणलेले आहेत. बेबी छान आहे. किडा कुठे आहे? अरे किडा नाही रे, भाजलंय ते तसं.
सर
हा फिनिश झालं काय?
ओके.
ओके,
मस्त.
आमचं फिनिश झालेलं आहे.
काय
काय पोरींकडे बघायला लागले तू? हा हाफ पॅन्ट घातलेवालेले, हाफ पॅन्ट घातलेली, स्कर्ट घातलेली.
कोण आहे माहितच नाही.
<laughs>
पुरे आहे तिथं.
नाही, डोळे झाकून आहे.
तुला कंटाळा आला?
आजचा व्हिडिओ एंड करा तुम्हीच, तुम्हीच एंड करा आजचा व्हिडिओ. हा
वेळ आपण करत नसतो, आपण सुरू चालू करतो.
एंडिंग कोण करतंय? हा हो बायको
बायको व्हिडिओ.
स्टार्ट केलं तर मग एंड कर नको करायला.
काय म्हणतो?
आजचा दिवस कसा केला दोन शब्दात एक्सप्लेन करून सांग.
आजचा दिवस छान गेला. आता छान वाटतो. दिवस नाही, जो वेळ तिच्याबरोबर घालवला तो वेळ छान
<laughs> डायलॉग म्हणजे करा सांगितलं नाही. ओके,
नाही झालं पाहिजे काय त्याच्यात. थांब 5 मिनिटं.
<laughs> डायलॉग म्हणजे करा सांगितलं नाही. सांगा.
बिल देऊया ना का? बिल नको.
तुम्हाला एक हळू सांगते, आहोंना बघायची आहे पाठीमागची मुलगी. आहोंचं लक्ष तिच्याकडे, बायको समोर असताना. काय मस्त असं, म्हणजे ज्यांना बर्थडे वगैरे सेलिब्रेट करायचं असेल त्यांच्यासाठी पण मस्त असं डेकोर केलेलं आहे.
डेकोरेशन.
आणि इकडनं पाहू शकता तुम्ही व्ह्यू, तिकडनं छान दिसतंय बघा मस्त. आता गाडी वाढली, कोणाची गाडी वाढली? हा
माझीच घे.
होय माझी. तर गाईज बघू शकता पाठीमागं मस्त सुंदर असं आहे. तर चला आता आम्ही चाललोय घरी. तर आमचं सॉरी आता आम्ही चाललोय घरी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बरोबर बाय आणि हॅपी Valentine day.
पण.